सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे. श्रीरामपुरात डॉक्टर सुजय विखे ॲक्शन मोडमध्ये, म्हणाले यापुढे घरी बसून पद नाही. माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी श्रीरामपूर भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आज श्रीरामपुरातील व्ही I P guest house येथे घेतली. सर्वांनी नवे जुने गटतट सोडून एकत्रितरित्या पक्षाच्या कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. यापुढे जो काम करेल त्यालाच पद दिले जाईल, त्याचेच काम ऐकले जाईल. नवा असो वा जुना, ज्येष्ठ असो किंवा श्रेष्ठ, घरी बसून यापुढे कोणालाही पद दिलं जाणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणीमध्ये जो जास्तीत जास्त सदस्य नोंदवेल, चांगले काम करेल त्याला न्याय दिला जाईल. मग तो कितीही गरीब असला तरी त्याला मी नगरसेवक करेल, त्याच्या पाठीशी ताकद लावून उभा राहील, असे ठामपणे यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ठणकावून सांगितले. प्रकाश चिंतेचे पक्षासाठी काम आहे त्यांना बरोबर घ्या, एकत्र बसा, जुना नवा वाद मिटवा, एकत्र चर्चा करा. आगामी नगरपालिका निवडणुकीत श्रीरामपुरात आपल्याला भाजपाचा नगराध्यक्ष करायचा आहे. साहेबांकडे लाड चालतात, माझ्याकडे नाही. पुढे पुढे करणाऱ्या कार्यकर्त्यांना माझ्याकडे थारा नाही. हाय, हॅलो, गुड मॉर्निंगचे मेसेज टाकू नका, कामाचे मेसेज टाका, तुमचे काम मार्गी लागेल. परंतु जो कार्यकर्ता काम करणार नाही त्याचा कागदही आपण हातात घेणार नाही, असा सज्जड इशाराही यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खुशमस्करी करणाऱ्या स- कार्यकर्त्यांना दिला. डॉक्टर सुजय विखे यांच्या सडेतोड आणि स्पष्ट भूमिकेमुळे श्रीरामपूर येथील काम करणाऱ्या प्रामाणिक भाजपा कार्यकर्त्यांची मरगळ दूर होऊन त्यांना आजच्या बैठकीतून बूस्टर डोस मिळाल्यास नवल वाटू नये. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Jay Baba.